विवाह जुळवणे, खोडीने स्वतःच्या वाईट कर्मामुळे जो व्यक्ती धनहीन झालेला आहे, हे दोन कामं सोडून मी प्रत्येक कामासाठी तत्पर असतो, तयार असतो. पीडा असेल, बाधा असेल, काळी विद्या असेल, जादूटोणा असेल, मोहिनी असेल, उच्चाटन असेल, विद्वेषण असेल, भूत असेल, प्रेत असेल, कुठली करणी बाधा असेल, चारलेलं भरलेलं असेल, कुठलाही प्रश्न असो, कुठलाही पीडा असो आणि गुरु गुरुकृपेसाठी ज्या व्यक्तीकडे गडबड नाही, हडबड नाही, न्यायनीती धर्मकर्माचं पालनपोषण करतो, न्यायनीतीने धर्मकर्माने स्वतःचं आचरण ठेवतो, शुद्ध भा भावाने शुद्ध अंतकरणाने वागतो वावरतो, अशा व्यक्तीचे मी कार्य करतो. कोणतेही कार्य असो, कार्य केले जाईल. एकदा अवश्य संपर्क करावा. आपले जीवन सेफ आणि खरा धर्म समजून घ्यावा. खरं नाथपंथाची खरी कृपा काय आहे हे समजून घ्यायचे असेल तर एकदा नक्कीच भेट द्यावी. आदेश.